हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही थंबनेल पाहून आलाच असाल, तर आज तुम्हाला एक छान अशी रेसिपी पाहायला मिळणार आहे आणि ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी आज बनवणार आहे घरच्या घरी खाण्यासाठी मस्त असे होममेड donut. तर नक्कीच ट्राय करा, खूप छान होणार आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊ वाटेल अशी रेसिपी आहे आणि याला खूप जास्त काही सामान पण लागत नाही. घरच्या घरी जे काही असतं आपलं नॉर्मली त्याच्यामध्येच होते, म्हणजे कमी खर्चामध्ये आपण हे छान असे donut बनवू शकतो. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे मैदा. आपल्याला पिठी साखर म्हणजे आधी दळून घ्यावी लागणार आहे, तर मी मिक्सरमध्येच पिठी साखर पण काढून घेतली आहे. तर असं जे काही सामान लागतंय तर ते मी तुमच्यासोबत आता शेअर करत आहे, जेणेकरून आपल्याला कोणता पण पदार्थ बनवायच्या आधी सगळ्या सामानांची आधी तयारी करून घ्यावी लागते, त्यामुळे पिठी साखर आधी काढून घेतली आहे. तर चला आता कसं कसं बनवायचं ते पाहूया.
खूप मस्त अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. तर सगळ्यात आधी मी इथे एक कप मैदा घेतला होता आणि एक कप मैदा घेतला आपण तर त्यामध्ये अर्धी आपल्याला पिठी साखर घालायची आहे. म्हणजे तुम्हाला आता जास्त जर बनवायचे असेल तर तुम्ही जेवढा मैदा घेतला आहे त्याचा अर्धा आपल्याला पिठी साखर घालायची. अशा प्रकारे हे प्रमाण आहे. हे donut बनवत असताना आपल्याकडून काय काय चुका होऊ शकतात आणि त्या कशा करायच्या तर त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. अर्धा कप मी इथे बेकिंग सोडा घातला आहे, एक चम्मच बेकिंग पावडर घालायची आहे. हे जे प्रमाण आहे ते मात्र तुम्ही लक्षात ठेवा, पावडर आपल्याला जास्त घालायची आहे आणि बेकिंग सोडा कमी घालायचा आहे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचे आणि सगळ्यात शेवटी मी दोन चम्मच रवा घातला आहे, जेणेकरून छान असे कुरकुरीत आपले donut लागतील. तर अशा प्रकारे हे सगळं पीठ आपण घेतल्यानंतर सगळं व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचं आहे, ज्यामध्ये थोड्याफार जे काही गाठी किंवा मोठं मोठं जे असेल तर ते बाजूला निघेल. यामध्ये नंतर एक चम्मच आपलं तेल घालायचं आहे. तर तुम्ही कोणतं पण जे कुठलं घरगुती खाण्यासाठी तेल वापरता कुठलं पण तेल घालू शकता किंवा यामध्ये तूपसुद्धा घालू शकता गरम केलेलं, किंवा बटरचासुद्धा वापर करू शकता. तेल आधी मी स्पूनच्या साहाय्याने सगळीकडे पसरवून घेते, म्हणजे पूर्ण पिठाला ते लागलं पाहिजे. आणि त्यानंतर मग सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये चांगलं मस्त छान दाटसर असं दही घालून पूर्ण असं हे पीठ आहे ते कणिक मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हा डव बनवण्यासाठी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर घालताना पण दही एकदा जास्त घालू नका, थोडं थोडं दही घालून अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर शक्यतो जे डफ आहे तर तो खूप जास्त पातळ पण करू नका आणि खूप जास्त घट्ट पण करू नका, नॉर्मल मीडियम कन्सिस्टन्सीचाच ठेवा. पण जर थोडासा पातळ झाला तर परत तुम्ही मैदा वापरून अशा पद्धतीने डफ बनवून एक तासासाठी आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे. तर आता मी एका पातेल्यामध्ये घेतलंय आणि याला झाकणाने झाकून एक तासासाठी ठेवणार आहे.
तर आता एक तास झालाय आणि आता जे पीठ आहे ते परत एकदा मी नॉर्मली असं याच्यावरती मळून घेणार आहे. आणि इथे कढई पण गरम करायला ठेवली आहे, तेल गरम करायला तेल टाकले त्याच्यामध्ये गरम करण्यासाठी. आणि आता आपल्याला हे donut तळून घ्यायचे. चला आधी पटकन पहिल्यांदा हे असं मऊ करून घेते पीठ परत एकदा. बनवण्यासाठी त्याचा म्हणजे शेप देण्यासाठी आपल्याकडे काही त्याचं मॉल्ड नाही आहे, त्याचा साचा नाही आहे donutचा, त्यामुळे एक वाटी घेतली आहे आणि त्यासोबत एक औषधचं औषधच्या बाटलीचं टोपण घ्यायचे, झाकण घ्यायचे, तर ते एक घेतले मी. किंवा मग तुम्ही नॉर्मली आपल्या ज्या बॉटल असतात कशाच्या पण, माझा, स्प्राईट वगैरे छोट्याशा, त्याचं छोटंसं टोपणसुद्धा घेऊ शकता किंवा जे काही असेल घरामध्ये तशा टाईपचं अवेलेबल ते तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर आता कसं करायचं ते बघूया.
तर आता हे डफ तयार झालेलं आहे आणि हे आपण आता मळून घ्यायचे परत एकदा आपल्या हाताने असं छान असं मऊ करून घ्यायचे आणि एक तास चांगलं मुरवण्यासाठी ठेवायचे, कारण याच्यामध्ये आपण रव्याचा सुद्धा वापर केलेला आहे आणि मग ते मुरण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे एक तासानंतरच तुम्ही हे करायला घ्यायचं. तर अशा पद्धतीने हाताने आता एकदा परत ह्याला चांगलं मळून घेणार आहे आणि छान मऊ झाल्यानंतर याची आपल्याला अशा मोठ्या मोठ्या लाट्या करून घ्यायच्यात. जसं की आपण चपाती लाटतो किंवा शंकरपाळी करताना लाटी बनवतो तर तशाच मोठ्या मोठ्या म्हणजे चपाती जशी बनवतो तर तशी चपाती याची एक बनवून घ्यायची. मी पहिल्यांदा दाखवण्यासाठी एकच बनवलेली आहे. तर असं एका वाटीच्या साहाय्याने गोल करून घ्यायचा आणि आतमध्ये पण छोटं जे झाकण आहे तर त्याने असा गोल करून घेतलाय. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला donutचा शेप द्यायचा आहे. तर आणि राहिलेलं जे आहे ते त्याचं परत मोडून आपल्याला परत अजून तशीच चपाती बनवून परत सेम असेच donut बनवून घ्यायचे. तर आता मी सगळेच बाकीचे जे काय आहेत तर अशा प्रकारे सगळे donut बनवून घेते. जेव्हा आपण चपाती ही लाटतो तर त्याची पारी खूप पातळ नसायला हवी, थोडीशी जाडसरच ठेवा, जेणेकरून ते छान असं मस्त फुलून वर येतील आणि खायला मग छान लागतात. एकदम जर पातळ केलं तर तेवढं चांगली येणार नाही. आपण जो नॉर्मल चपाती बनवतो त्याच्यापेक्षा चांगलं थोडंसं जाडसर ठेवा. तर अशा प्रकारे आता आपल्याला सगळेच हे donut बनवून घ्यायचेत. इथे आमची टिया बेबी मध्ये मध्ये करत होती, तिला असं वाटत होतं की आता हे बनवले माझ्यासाठी आणि लगेच खायचं आहे की काय, पण तिला सांगितलं की नाही अजून वेळ आहे. तर चला अशा प्रकारे माझे आता सगळेच जे काय आहेत तर ते राहिलेले donut बनवून तयार झालेले आहेत. तर हे असं मस्त असं छान सगळ्यांना मी शेप दिलाय, तरी माझ्याकडून थोडंसं पातळच झालं. तर पातळ नाही, थोडीशी चांगली अजून जाडसर जरी ठेवली तरी काही हरकत नाही. तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवले आणि लगेच आपल्याला हे आता donutचे जे शेप बनवले ते तळून घ्यायचेत. तळत असताना एक काळजी घ्यायची की लगेच त्यांना उलटं सवासं असं नाही करायचं, जसं आहे तसं थोडंसं तळू द्यायचं आणि त्यानंतरच मग हलवायचं. तर बघा चांगली फुगलेली दिसते.
अशा प्रकारे मस्त आपले donut तयार होतात. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आणि छान मंद गॅसवरती मस्त असे तळून घ्यायचेत, जेणेकरून आतपर्यंत ते चांगले तळले जातात आणि मग खायलासुद्धा एकदम मस्त अशी त्याची टेस्ट येते. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण donut तळतो तर त्यांना चांगलं तळण्यासाठी जागा शिल्लक राहिली पाहिजे, असे एवढेच टाकायचेत, खूप जास्त टाकायचे नाही आहेत. त्यामुळे घेतानाच आपण तळण्यासाठी मोठी चांगली अशी स्पेशियस कढई घ्या, जेणेकरून डोनट्स तळायला त्यांना चांगली मदत होईल. आणि भरपूर वेळ लागतो तळण्यासाठी, कारण चांगले आतून तळले पाहिजेत. तर आता हे पण बघा तुम्हाला दिसत असतील फुलून चांगले वरती आलेले आहेत, तेव्हाच मी यांना झाऱ्या लावून त दुसऱ्या साईड करून घेतलेली आहे तळण्यासाठी. तर अशा प्रकारे आता राहिलेले सगळेच donut मी तळून घेते आणि मस्त असे donut तळलेले गेले आहेत.
सगळे donut माझे इथे बनवून झालेले आहेत, तर हे बघू शकताय तुम्ही. आणि आमच्या टियाने तर ऑलरेडी दोन खाल्ले. तर आता याला थंड होण्यासाठी ठेवायचे, तोपर्यंत आता आपल्याला इथे चॉकलेटची याच्यावरती प्रोसेस करून घ्यायची आहे. तर ती प्रोसेस करूया, तोपर्यंत हे थंड होतात आणि थंड थंड झाल्यानंतर याला कोटिंग करायची. तर चला कसं करायचं ते पाहूया. मी इथं डेअरी मिल्क घेतले, तर तुम्ही असं मोठं डार्क कंपाऊंड चॉकलेट घ्यायचे. मी डेअरी मिल्क घेतले, दुसरं पण एक माझ्याकडे चॉकलेट आहे ते पण घेणार आहे आणि त्यासोबत व्हाईट चॉकलेटसुद्धा घेतले, दोन्ही चॉकलेट्स मिळून बनवणार आहे. थांबते. तर आता हे मी थोडंसं खिसून बारीक करून घ्यायचे आपल्याला, हे बारीक करून घेऊया आपण आधी.
इथे तुम्ही कोणते पण डार्क चॉकलेट वापरू शकता, जे मोठं डार्क कंपाऊंड चॉकलेट असेल ते वापरलं तर अगदी चांगलंच, किंवा कधी मग छोटे छोटे असे डेअरी मिल्क आणून ते जरी असे खिसणीने बारीक करून घेतले तरी चालते, किंवा हाताने पहिले तुकडे करून जरी बारीक झालं तरी काही हरकत नाही. आणि त्यासोबत मी व्हाईट चॉकलेटसुद्धा आणलं होतं, जेणेकरून थोडेसे वेगवेगळ्या प्रकारचे donut करता येईल, पण ते काही टियाने करू दिले नाही. चॉकलेट मेल्ट करण्यासाठी मी इथे एक पातेल्यामध्ये गरम पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यावरती आता उकळून झालं की गॅस बंद केला, झाकणी ठेवायची आणि त्यावर जे आपण चॉकलेट बारीक केलं होतं तर ती वाटी ठेवायची. थोड्या वेळाने चॉकलेट मेल्ट होतं. किंवा अजून एक म्हटलं तर असं आपण चॉकलेट इथं बारीक करून घेतलेले त्यामध्ये थोडंसं गरम दूध घालायचं, तर अशा प्रकारे सुद्धा चॉकलेट मेल्ट होतं. तुम्हाला जशी पद्धत योग्य वाटेल तुम्ही तशी करू शकता. आणि इकडे व्हाईट चॉकलेट पण खूपच थोडं राहिले, कारण सगळं ते टियानं खाल्लं, तर दोन्ही पण मी थोडंसं दूध टाकून इथे इथे गर गरम म्हणजे गरम दूध टाकले, त्यामुळे थोडं थोडं आता हे मेल्ट होत येत आहे. तर थोडा वेळ एक दोन मिनटासाठी थांबलं की चांगलं मेल्ट होतं. आता हे पूर्ण असं चॉकलेट आणि दूध मी मिक्स करून घेते.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं चॉकलेट पूर्ण मेल्ट झालेलं आहे. आणि आता हे चॉकलेट आपल्याला donut वरती लावून घ्यायचं आहे. छान अशी मस्त ड्रेसिंग करून घ्यायची, जेणेकरून आपला जो donut आहे तो अजून एकदम मस्त होईल. तर आता एक एक donut थंड झाल्यावरती मी अशा प्रकारे याच्यामध्ये डीप करून घेणार आहे. जेव्हा आपण donut गरम करतो म्हणजे तळून घेतो तर ते पूर्णपणे थंड झाले पाहिजे, त्यानंतरच आपल्याला ही पुढची प्रोसेस करायची आहे. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत त्यांना थंड होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतर अशा प्रकारे चॉकलेटमध्ये डीप करून घ्यायचे आहेत. चॉकलेटमध्ये डीप करत असताना जर आपलं चॉकलेट परत मेल्ट झालेलं चॉकलेट तयार होत असेल तर परत तुम्ही त्याला अजून गरम करून सेम तसंच त्याला मेल्ट करून घेऊ शकता आणि परत अजून डीप करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आता मी सगळेच donut चांगले मस्त असे डीप करून घेते. अशा प्रकारे सगळेच donut माझे चॉकलेटने ड्रेसिंग करून झालेली आहे. आणि जर कुठे थोडंफार राहिलं वाटत असेल, व्यवस्थित डीप नाही झाले तर ते पण आता मी व्यवस्थित त्याला लावून घेते. त्यानंतर याच्यावरती असं मस्त असं ड्रेसिंग करायची. असे कलरफुल जे काही आपल्याला केक डेकोरेशनसाठी मिळतात तर ते आपल्याला घेऊन यायचे. जसं की एकदम छोट्या जेम्स असतील कलरफुल, तर हे जे आहे ते कलरफुल सोप आहे. असं कलरफुल जे काय आपल्याला मिळतं जे donut वरती असतं तर ते सगळं आपण याच्यावरती असं छान मस्त ड्रेसिंग करू शकतो. तर हे लगेच आता असं ड्रेसिंग करून घ्यायचे. त्यासोबत आपण व्हाईट चॉकलेटने सुद्धा त्याचा कोन बनवून त्याच्यामध्ये घालून अशा लाइनिंग करू शकतो. जसं की आपण donut वरती पाहतो की छान छान असं डेकोरेशन केलेलं असतं, सेम तशाच प्रकारे करायचे. पण मला काही खूप जास्त इथे जवळ भेटलं नाही, त्यामुळे मला हे जे होतं माझ्याकडे तर त्यानेच मी ड्रेसिंग करत आहे. आणि चॉकलेटसुद्धा खूपच थोडं राहिलं की ते कोनमध्ये सुद्धा बसणार नव्हतं, म्हणून मी ते स्पूननेच करायचा विचार केला. त्यानंतर असं चॉकलेट आपण वेगवेगळे कलरचे खिसून मस्त ते पण ड्रेसिंग करू शकतो. तर इथं मी अशी छान शेवसुद्धा अशी ड्रेसिंग करत आहे. तर असं म्हणजे जे काही आपल्याकडे ड्रेसिंगचं आहे ते अशा पद्धतीने आपण ड्रेसिंग करून छान donut बनवू शकतो.
तर फायनली हे आपले donut तयार झालेले आहेत. तर कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि माझ्याकडे ड्रेसिंग करायला खूप जास्त काही नव्हतं, व्हाईट चॉकलेट जे होतं ते पण तिने सगळं खाऊन टाकलं त्याचं, नाही तर मी ड्रेसिंग करणार होते, त्यासाठीच एक आणलं होतं. पण चला ठीक आहे, काही हरकत नाही. मस्त असे झालेत आणि टेस्टला सुद्धा खूप छान आहेत. टियाने तर हे सगळं काही बनवण्याच्या आधीच तिने ते ऑलरेडी खाल्लेले आहेत, तिला तर खूप आवडलेत. आता प्रदीप आल्यानंतर बघूया त्यांची काय रिॲक्शन आहे. आणि मी फर्स्ट टाईम बनवलेत, तर तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अजून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. थांब बाळा, सेट व्हायचं, हे सेट व्हायचे आता दहा मिनिटं अजून ठेवायचं सेट व्हायला आणि मग नंतर खायचे बालाला. तर चलो बाय.